शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट एकतीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार. कांदा लाईव्ह बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. कोण आवकेमध्ये कोणत्याही प्रकारची घट पाहायला मिळत नाही, वाढही पाहायला मिळत नाही. बाजारभावाचा आढावा घेतला तर बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे.
एकशे अकरा रुपये, बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकशे तीस रुपये कर. चला शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये सुपर.
शंभर रुपये.
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये. हा शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एक तीस का एकशे पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, एकशे बत्तीस रुपये.
साठ सत्तर.
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, एकशे दहा रुपये. चला ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
जे मार्का. शंभर रुपये.
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये कर. चला एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये एकच आहे. एकशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये.
साठ रुपये.
हा शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर
चला एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न सुपर कर बोलले का?
सोड पिशवी सोड.
शंभर रुपये,
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये कर.
अकरा बारा तीस रुपये जे मार्क
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एक दोन कुठून आहे अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर बोलतो हा ना कुठून आहे ना असेल
हा, हे काय बोलतो ना, बरं आहे ना बाळा तू? बरं आहे ना?
शंभर रुपये
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये,
एकतीस बत्तीस चाळीस रुपये सुपर.
चाळीस
तुम्हाला घ्यायचं असेल तर पाव टाका.
हा हा बरोबर.
वार टाका.
बोलत नको ना.
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये.
एक दोन अकरा बारा पंचवीस तीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर. काय घाबरायचं?
आता गोट्या टाकायच्या
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर. काय घाबरायचं नाही शेठ का का काय ठीक आहे क्वालिटी ना. हा कांदे चांगले आहे पण भाव कुठे? हा ना
हा, कांद्याकडेच पळते.
शंभर रुपये
चला शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
जे मार्का कर
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास शंभर रुपये एक दोन अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस सुपर.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये,
नको किरकोळच आला त्याचे दादा, काय करायचं खरंच किरकोळ.
तिकडे तीन चार.
वीस साठ सत्तर ऐंशी रुपये शंभर एक दोन सात आठ अकरा बारा जे मार्का
पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये.
हा शंभर रुपये फोडपिशी.
पिशवी कापड. शंभर रुपये.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये चाळीस रुपये एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये एक पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये कर.
चाळीस सुपर. पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर रुपये सुपर. शंभर रुपये.
याला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
सुपर.
हा शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
एक दोन अकरा बारा पंधरा एकवीस बी एल कर रे.
मुकेश अंबानी मुकेश अंबानी या बघा पुढं.
हे शंभर रुपये.
हा शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस पस्तीस चाळीस रुपये चाळीस रुपये.
एक दोन अकरा बारा पस्तीस चाळीस बी एल कर रे. अहो, त्यांची परफेक्ट साईज.
नाही नाही साईज जे मार्क हा शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक एक्केचाळीस रुपये.
ए जे मार्कात घे जे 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 मार्क. एकवीस बावीस एकतीस बत्तीस एकशे एक्केचाळीस रुपये. सुपर मुली हा सुपर सुपर. बरोबर. एकशे वीस पंचवीस तीस रुपये.
हॅलो एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
एकतीस बत्तीस चाळीस सुपर कर. एकशे वीस पंचवीस तीस रुपये.
हॅलो एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये एक पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये.
पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न सुपर कर. एकशे वीस रुपये.
हॅलो एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एक्केचाळीस बेचाळीस सुपर. ते बालाजी कर रे पाच.
हा शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
एक दोन तीस रुपये सुपर. शंभर रुपये.
हा शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये.
एक दोन पाच अकरा बारा एकवीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास सुपर कर. शंभर रुपये.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये छत्तीस सदतीस अडतीस रुपये.
अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस छत्तीस सदतीस सुपर कर.
ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस.
एक दोन अकरा बारा ये एक का.
पिशवी बारीक निघली ना, हिला मार बरं करते.